गारखेडा येथे आम्ही आता पोहोचलो आहोत. हे आहेत आमचे मित्र श्यामकांत चौधरी. सध्या लाईट कमी आहे. आम्ही आता नुकतेच गारखेडा येथे जे आयलँड आहे तिथे पोहोचलेलो आहोत. अत्यंत सुंदर असं हे बेट Jalgaon शहरात म्हणजे Jalgaon च्या जवळपास आहे. गारखेडा म्हणून गावाच्या नदीलगत हे बेट आहे. इथे सर्व पत्रकार बांधव त्या बोटीची वाट बघत आहेत. गारखेडा येथे आता बोट आलेली आहे आम्हाला घ्यायला. सर्व पत्रकार बांधव बसलेले आहेत आणि लाईफ जॅकेट प्रत्येकाने घातलेले आहेत आणि ही बोट आता आम्हाला घेऊन निघालेली आहे. आम्ही आता जे बेट आहे, जे हॉटेल, तिथे पोहोचणार आहोत. हे आपल्या Jalgaon शहरात एक अत्यंत मनोरम्य असं ठिकाण आहे, जे पर्यटन स्थळ माननीय नामदार मंत्री श्री Girish Mahajan यांच्या प्रयत्नातून, यांच्या संकल्पनेतून हे पर्यटन स्थळ जे आहे ते इथे साकार झालेलं आहे. अत्यंत चांगली मेजवानी पर्यटकांसाठी येथे उपलब्ध आहे. बघूयात आपण हा सुंदर दृश्य. हे बघा, पाण्यातनं आम्ही बोटीद्वारे जात आहोत. हे आमचे सहकारी.
आणि आपण आता इथे पोहोचलो आहोत बोटीद्वारे.
मोबाईल.
इथे स्पीड बोट पण आहे.
सगळ्यांनी आपल्या आपल्या मोबाईल खिशात ठेवा.
येत्या 31 डिसेंबरला इथे अजय अतुल यांचा शो आहे, कॉन्सर्ट इथे होणार आहे. अजून इथे डेव्हलपमेंट जी आहे ती सुरू आहे. आहे एंट्री गेट आहे. बॅकवूड्स एमरल्ड असं नाव याला दिलेलं आहे. अत्यंत सुंदर असे कॉटेज
अरे बॉस, हॅलो,
इथे बनवलेले आहे.
पाणी वगैरे घेऊन घ्या ना, मग सोबत जाऊ आपण.
नमस्कार.
मी पंकज बिर्ला इथला.
नाव ऐकलं, भेटून फार बरं वाटलं.
Thank you साहेब. मी इथला एंटरप्रेनर पण आहे. हे सर्व कन्स्ट्रक्शन पण मी केलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर पण आहे आणि हे आता चालवायला पण मीच घेतलेलं आहे. तर हे असं आहे आता की आपल्याकडे टोटल 20 एकर जागा आहे. हे आत्ता आपण हे 5 एकर डेव्हलप केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याकडे बांबू हट्स अशा 9 बनवल्या आहे आपण, ज्या इको फ्रेंडली आहे. 12 कॉटेजेस आहे, 12 सूट रूम आहे आणि असे विला बनवलेले आहे आपण. हे विला म्हणजे 4 bedroom hall with swimming pool असे 3 बंगलो बनवलेले आहे. तर आता मी तुम्हाला पहिले सूट रूम दाखवतो.
ते एक एक सांगताय.
ते रूम प्रमाणे सांगतील ना?
हे 12 रूम आहे सूट या पद्धतीचे सेम 6 खाली 6.
12 सूट
हे काय इथं पण आहे ना.
अरे भाऊ, ATM कार्डचा नंबर सांगून
मध्ये चेंजिंग रूम.
जायच्या पहिले लगेच.
स्कॅन.
बरं, जे 9 बांबू हट आहे ते रूमचं नाव
आपलं आहे रे गंमत करायची.
हा, सर्व तयार आहे.
जे 9 बांबू हट आणि हे 12 सूट.
आणि 12 कॉटेजेस, 3 विला आणि 3 हाऊसबोट.
9 बांबू हट आणि 12 कॉटेजेस. 3 हाऊसबोट. म्हणजे कॉटेजेस आता ही तर जी
हे दाखवतो आता, कॉटेजेस दाखवतो तुम्हाला मी.
ही आता याला काय म्हणतात?
याचं सर,
हे सूट सूट.
याचं तुम्ही काय चार्जेस काय याचे?
ते नंतर बोलू आपण, नंतर विचारू.
हा, चार्जेस देतो मी तुम्हाला सर्व. Swimming pool, private swimming pool.
आणि ऊपर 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 जो हाँ, ऐसा की
या, हां, सेम 6 रूम खालती, 6 रूम वरती.
म्हणजे स्विमिंग पूल कुठे आहे मग?
दाखवतो.
वरती नाही, खाली जाय.
हां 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 कसं हाईट क्रायटेरिया असल्याला टेन्शन नसतो काही कोणाचा बाबा म्हणजे. हां हा, सेम सेम सगळं सगळं 4.5.
आता आपण इथे गारखेडा इथे जे बोट आहेत, मोठ्या एक नाव म्हणू शकतो आपण, एक जहाज, तिथे असे रूम्स आहेत. या रूममध्ये स्टे करू शकतात एक फॅमिली. फॅमिलीसाठी हा स्वीट आहे आणि तो पूर्ण जहाजावरती आहे. आपण बघू शकतो इथे बघा, हे पाणी आहे, पाण्यावरती जहाज आहे आणि या जहाजामध्ये एक रूम आपल्याला मिळणार आहे आणि या रूममध्ये आपण स्टे करू शकतो. इथे एका जहाजामध्ये तीन फॅमिली इथे राहू शकतात. मागे पण माझ्या एक बघा बोट आहे आणि आपण आता वरती चाललोय.
आणि जे थोडे वजनदार व्यक्तिमत्व असलेले लोक आहेत त्यांचं शिफ्ट झालं ना तर ते सहकार्य होतं.
वरती इथे पार्टीचं जे आहे, पार्टी लॉन्ज वगैरे ते आयोजन इथे आहे.
तर आता या ठिकाणी होणार.
आणि या बघा इथे आमचे सर्व पत्रकार बांधव, इथे एक हॉल आहे, या हॉलमध्ये सगळे मंडळी,
हॅलो हॅलो हॅलो.
काय झालं?
तर सर्वांना विनंती आहे,
हे आपले अभिजित पाटील सर.
हां, आवाज कमी ठेवा.
आपले बंधू जे आहेत त्यांनी अर्धे इकडे शिफ्ट व्हावे, कारण थोडी बोट या साईडला. त्यानंतर कसं थोडा ब्रेकफास्ट देखील होईल तुमचा या ठिकाणी. मग ते वजन वाढलं तर अजून झुकेल बोट, तर ती झुकू नये यासाठी आपण थोडं आम्हाला सहकार्य करावं.
अजून या ठिकाणी आमचे संगीतकार संदीपालजी वानखेडे आलेले आहेत, त्यांचं पण आपण या ठिकाणी स्वागत करूयात. आपल्याला ते एक सुंदर असं गीत या ठिकाणी सादर करणार आहेत. संदीपालजी जे आहेत ते संगपाल तायडे जे आहेत ना त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्या सानिध्यात त्यांनी ते सर्व संगीत शिकलेले आहेत. आणि त्यानंतर अजून आपले विजू आहेत जे धरणगावचं नेतृत्व करतात, म्हणजे पालकमंत्र्यांचे सहकारी देखील म्हटलं जातं त्यांना. तर ते देखील आपल्याला या ठिकाणी त्यांनी जी त्यांच्या लग्नात शेरो शायरी पालकमंत्र्यांनी त्यांच्यासाठी दिली होती ती शेरो शायरी या ठिकाणी सादर करणार आहेत. अजून कोणी आपले सहकारी यायचे राहिले असतील तर म्हणजे कसं बोट.
बिछड़े हुए उस पार मिलेंगे.
क्या बात है, क्या बात है, वाह वाह वाह,
कुछ लोग सियासत में भी मक्कार मिलेंगे, कुछ लोग सियासत में भी, कुछ लोग सियासत में भी मक्कार मिलेंगे. इसी देश में, इसी देश में इस देश के गद्दार मिलेंगे.
क्या बात है, क्या बात है.
इसी पार के बिछड़े हुए उस पार मिलेंगे. तूफान गुजर जाए, तूफान गुजर जाए, फिर एक बार मिलेंगे. इसी पार, इसी पार के बिछड़े हुए उस पार मिलेंगे. धन्यवाद.
मोहन जोशी आपल्याकडे Jalgaon ला मोहन जोशी यांचं नाव प्रसिद्ध आहे. हे दुसरे मोहन जोशी आपल्याला ऐकायला मिळाले. तर सगळ्यांना म्हणजे बघा, आपण एक बातमी कव्हर करण्यासाठी आलोय पण माहोल पूर्ण चेंज झालाय. खरं तर आपण बातमी करायला आलोय का पर्यटनाला आलोय हाच प्रश्न आपल्याला या ठिकाणी पडलाय. पण असो सुंदर असं हे सगळं परिसर आहे. आणि अजून आपल्याला कोणाला काही कला सादर करायची असेल तर त्यांनी आवर्जून स्वतःहून उत्स्फूर्तपणे या ठिकाणी यावं. दीपकजी सपकाळे आहेत आपल्या इथे, ते अत्यंत म्हणजे प्रॅक्टिस करतात ते कोर्टात आणि त्यासोबत त्यांच्याकडनं पण बऱ्याच कलाकृती या ठिकाणी सादर केल्या जातात. तर त्यांना देखील विनंती करतो. संजीव दादा बसलेत आमचे एकदम बिलकुल, संजय महाजनजी सर या जरा तुम्ही पण आपली कलाकृती जरा सादर करा, विनंती आहे. तर असे सगळे सहकारी या ठिकाणी बसले आहेत. आमचे पांडुरंग महाले मामा आहेत, नितीन नांदोरकर आहेत जे खलीबली गाण्यावरती उत्तम नाचतात. <laughs> तर
थोडं दणके बिनके लागायला पाहिजे. माझा कॅमेरा टाकीन नाही तर मला पाण्या. आमची बोट आता निघालेली आहे, सुरू झालेली आहे, जात आहे आम्ही. हे आमचे परम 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 मित्र आमचे श्यामकांत चौधरी. काय म्हणाल तुम्ही, आजचा जो अनुभव आहे तो तुम्हाला कसा वाटतोय?
अतिशय छान वाटतंय. छान असं रिसॉर्ट डेव्हलप केलेलं इथं.
गिरीश भाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून हे साकार झालेलं आहे आणि बऱ्याचशा सुखसुविधा इथं दिलेल्या आहेत. एक पर्यटन म्हणून जे आपण बाहेर जातो, केरळ, गोवा किंवा इतर ठिकाणी अलिबाग वगैरेला फिरायला जातो, तर त्याऐवजी हे सगळ्यांचं एका ठिकाणी आपण म्हणू शकतो एक छोटंसं पॅकेज की आहे.
अनुभव तिथे येऊ शकतो. बरोबर.
बऱ्याचशा गोष्टी आहेत स्टे करण्यासाठी आहे की दुपारी 2 वाजेला चेक इन आणि सकाळी 11ला चेकआउट. स्वीट्स बनवलेले आहेत.
नाजनीन जी, कैसा लग रहा है आपको आकर ट्रिप पर?
बहुत ही अच्छा लग रहा है, बहुत प्यारा लग रहा है। मुझे बिल्कुल भी उम्मीद नहीं थी कि इस तरीके का कुछ यहाँ पर मुझे देखने को मिलेगा। बस मुझे जस्ट टाइम पास करना था, तो इसलिए मैं यहाँ पर आ गई हूँ। लेकिन वाक़ई में आज का दिन मुझे हमेशा याद रहेगा कि मैं यहाँ पर आई थी। मतलब एक न्यूज़ कवर करने के लिए बुलाया गया और यहाँ पर जो है लाइफ एन्जॉय की गई। तो मुझे ज़ाहिर-सी बात है कि बहुत अच्छा लगा है।
Thank you, thank you. और कैसे कैसा लगा माहौल आपको? ये हमारे बहुत ही अभ्यासू व्यक्तिमत्व है. वो देखिए, जब देखो तब वो न्यूज़ का कुछ नया नया देखते रहते हैं कि क्या करते आएगा. ये नितिन जी नांदुरकर, हाँ देखिए. और
नाही, बोटवर आहे अजून.
सुंदरसं असं बोटचं परिभ्रमण सगळे पत्रकार मंडळी आम्ही करत आहोत आणि आता नाश्ता पण आमचा आलेला आहे. सर्व पत्रकारांचा ज्यांना आतुरतेने वाट बघत होते. इकडे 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 इकडे, अरे
घ्या घ्या तुम्ही.
आला तो आला. आणि हा नाश्ता आम्हाला आलेला आहे. भजी होत आहेत, गरमागरम भजी आहेत.
लातूरच्या संदर्भात आपल्या मनात केव्हाही आणि आताही काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता.
और इधर ही रील बना दो ना यार, रील बना दो.
जरा फोटो काढ.
मैं प्रेजेंट सर.
पाहिजा हा, तिथं मध्ये ना घुसून जाय.
हाँ, यहाँ का थोड़ी ना लाइफ में होने वाली है. फिर बाद में उसको सेल्फी टर्न कर लेना.
तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता फार सुंदर असं आमचं एक विजिट झालेलं आहे. गारखेडा येथील जे पर्यटन स्थळ आहे तिथे सर्व पत्रकारांची एक फार एक विजिट झालेली आहे आणि या विजिटमध्ये खूप आनंददायी आमचा अनुभव राहिलेला आहे हा.
आपके इधर आपके इधर टर्न ले लेते थे ना?
तर सगळ्यांना विनंती आहे की कृपया एक वेळेस नक्कीच गारखेडा येथे पर्यटन स्थळाला तुम्ही भेट द्या.
हाँ,
आता आम्ही परतीच्या प्रवासाला आहोत आणि थोड्याच वेळात आम्ही आता आयलँडच्या त्या बाजूला म्हणजेच जमिनीवर पोहोचणार आहोत.
करो करो.
आम्ही हवेत होतो आतापर्यंत आणि आता पाण्यात होतो, सॉरी, आणि आता परत जमिनीवर जाणार आहोत.
पाण्यात होतो, पाण्यात होतो आम्ही. आता परत जमिनीवर येणार आहोत.
तरी <laughs> आम्ही भरपूर पाण्यात आहे आणि फार आनंददायी प्रवास.
ते म्हणतात ना कोण किती पाण्यात आहे, आम्ही भरपूर पाण्यात आहे.
Thanks to माननीय श्री अरविंदजी देशमुख, Girish Mahajan, प्रत्येकाला आम्ही thanks करू इच्छितो. आणि नक्कीच हा जो प्रोजेक्ट आहे तो सक्सेसफुल होणार आहे.
कंजेस्टेड जगह थी ना, है ना?
धन्यवाद.